माझ्या यूट्यूब चॅनलवरती. नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि एकदा तरी माझ्या चॅनलला व्हिजिट करा आणि माझे व्हिडिओ पूर्णपणे पहा, तुम्हाला नक्की आवडतील. लाईव्ह या शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त प्रमाणात लाईव्ह या आणि सपोर्ट करा माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मिले जो तेरे नैना मेरे नैना से. जर शेतकरी मित्रांनो प्लीज सपोर्ट करा माझ्या चॅनलला, नक्कीच लाईक शेअर कमेंट नक्की करा आणि जास्तीत जास्त प्रमाणात लाईव्ह या. लाईव्ह या शेतकरी मित्रांनो, लाईव्ह. तर जास्तीत जास्त प्रमाणात लाईव्ह या शेतकरी मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा मला. मी एक नवीन यूट्यूबर आहे. माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहताय. कमेंट करा. लाईकचं बटन अजून पण झिरोवर आहे. तुम्ही एक लाईक, मला खूप आनंद होतो तुम्ही लाईक केल्यानंतर, माझ्या मनाला शांती मिळते. तुम्ही एक लाईक करा, फक्त एक लाईक.
जय भीम, वंदे मातरम. शेतकरी मित्रांनो, तुम्ही खरंच खूप सपोर्ट केला मला आणि माझे तुमच्या ह्या सपोर्टमुळं मी आज ह्या पोझिशनवर आहे की चांगली माझ्या व्हिडिओला पण लाईक मिळते, व्ह्यूज येतात. तुम्ही माझ्या चॅनलला भरभरून प्रेम देताय, त्याबद्दल पण मी तुमचं मनापासून धन्यवाद मानतो आणि सर्वांना क्रांतिकारी जय भीम करतो. असंच प्रेम माझ्यावर राहून द्या आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये करून तुम्ही सांगा की तुम्ही हा माझा व्हिडिओ कुठून पाहताय, तुमचा कोणता जिल्हा आहे. मी बीड जिल्ह्यातून बोलतोय. बीड जिल्ह्यातून एक छोटंसं गाव आहे आष्टी तालुका. आष्टी तालुक्यामधून मी व्हिडिओ बनवतो. एक शेतकरी प्रवर्गामधून मी बिलोंग करतो. एक शेतकरी मी स्वतः शेतीमध्ये काम करताना पण मी व्हिडिओ बनवतो. सर्वांना माझे जर व्हिडिओ आवडत असेल तर कमेंटमध्ये जय भीम नक्की लिहा. एक तुमचं जय भीम मला खूप म्हणजे चांगलं प्रोत्साहन देतं आणि मी अजून पण जास्त गतीने म्हणजे मी चांगल्या आनंदाच्या भरामध्ये व्हिडिओ बनवतो. तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला पूर्णपणे व्हिजिट करा आणि पूर्ण व्हिडिओ पहा माझ्या चॅनलवरचे, तुम्हाला नक्कीच आवडतील. आणि तुमचं प्रेम असंच राहून द्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. खूप आनंद होतो तुम्ही माझा हा असे मला कमेंट करताय. काशीबाई, काशीबाई हाय, कशा आहात तुम्ही? मस्त मजेत. लिऊस काश लिऊस, ठीक आहे. नक्की लाईक करा, लाईक करा, कमेंट करा. कमेंटमध्ये सांगा की तुम्ही हा व्हिडिओ माझा कुठून पाहताय. जास्तीत जास्त प्रमाणात लाईक आणि कमेंट करा. माझ्या चॅनलला नक्की व्हिजिट करा. मी अजून नवीन नवीन पद्धतीने व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन तुमच्यासाठी. खूप प्रेम मिळतंय तुमचं. आणि तुम्हाला एक विनंती आहे की माझा एक दुसरा यूट्यूबवर जे चॅनल आहे निळा भडक प्रकाश आंबेडकर कडक, ह्या बी यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. त्यावरील बी चांगले चांगले व्हिडिओ मी बनवतो, त्या पण यूट्यूबला सबस्क्राईब करा आणि त्या बी यूट्यूबवरती तुम्ही जॉईंट व्हा. खूप आनंद होतो तुमचे असे कमेंट बघून आणि तुम्ही लाईक पण करताय, कमेंट पण करताय. Thank you.
तर शेतकऱ्याचं आयुष्य कसं असतंय माहिती का? मस्त मजेत, बिनधास्त. कसं लिंबाचं झाड आहे मस्त पैकी बघा ना. जय भीम शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, कमेंटमध्ये जय भीम नक्की लिहा आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते बी नक्की सांगा मला. तर शेतकरी मित्रांनो, लाईव्ह या, जास्तीत जास्त प्रमाणात लाईव्ह या आणि कमेंटमध्ये जय भीम नक्की लिहा. नक्कीच नक्कीच तुमच्या यूट्यूब चॅनलचं नाव मला मॅसेजमध्ये टाका, कमेंटमध्ये टाका. मी माझ्या व्हिडिओच्या खाली तुमचं यूट्यूब चॅनलचे नाव सजेशन करण्याचा खूप प्रयत्न करीन, नक्कीच टाकीन. तर शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त प्रमाणात लाईव्ह या आणि माझा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय हे बी नक्की सांगा. माझ्या चॅनलला नक्कीच व्हिजिट करा तुम्ही. जास्तीत जास्त प्रमाणात लाईव्ह या शेतकरी मित्रांनो. भीम सैनिकांनो, जास्तीत जास्त प्रमाणात लाईव्ह या, कमेंट करा, लाईक करा, कुठून बोलताय ते बी नक्की सांगा. आणि तुमच्या यूट्यूबचं चॅनल मला नक्की कमेंटमध्ये सांगा. <clears throat> मी त्या चॅनलला नक्की भेट देईन, नक्की व्हिजिट करेन. तुमचे व्हिडिओ खूप मनापासून पाहीन मी. तुमच्या यूट्यूब चॅनलचं नाव मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
कमेंट करा, कमेंट शेतकरी मित्रांनो, कमेंट. तुमची एक कमेंट माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे की तुम्ही खरंच खूप म्हणजे लांबून माझा व्हिडिओ पाहताय. एक कमेंट करा, एक कमेंट, लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. ओके, जय भीम शेतकरी मित्रांनो. माझ्या माझ्या मोबाईलची बॅटरी डाऊन झाली, मी तुमची रजा घेतो. जय भीम, वंदे मातरम, नमो बुद्धाय.